मान चौफेर न्यूज चॅनेलचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना महाराष्ट्र न्यूज 24 तास या यूट्यूब चॅनेलचा महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार प्रदान. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या व्यक्तीचा गुणगौरव म्हणून दिला जाणारा यावर्षीचा पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणारे वरकुटे मलवडी येथील सुपुत्र व मानचौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 24 तास या यूट्यूब चॅनेलचा महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार चंदुकाका सराफ अँड सन्स प्राध्यापक लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोरकुमार जिनदत्त शहा यांच्या हस्ते दिनांक 10 जून रोजी बारामती येथे प्रदान करण्यात आला. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांनी पत्रकारिता क्षेत्रात दिनांक 2 ऑगस्ट 2004 रोजी साप्ताहिक मान चौफेर सुरू करून सुरुवात केली आहे. सातारा जिल्ह्यातील वरकुटे मलवडी येथून गेली 20 वर्ष मान चौफेर हे साप्ताहिक चालवले आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2022 रोजी मान चौफेर न्यूज या यूट्यूब चॅनेल सुरू करून त्यांनी मान चौफेर न्यूज हे चॅनेल अल्पावधीत प्रसिद्ध झाले. बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 1 ते 24 तास यूट्यूब व चंदुकाका सराफ आयोजित महाराष्ट्रातील विचारांशी बांधिलकी सांगणाऱ्या पत्रकार व साहित्यिकांना पुरस्कार प्रदान केले जातात. यावर्षीचा महाराष्ट्रासाठी 24 तास हा पुरस्कार मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना प्रदान करण्यात आला आहे. झुंजार न्यूज संपादिका सोनाली माने, बिदाल.